हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांतीविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, ते पण आता वाचून दाखवणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये संपूर्ण माहिती. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण आहे आणि कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं, त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण असते. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, शिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, बोरनाणं किंक्रात म्हणजे काय, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांत हा 2025 ही 14 जानेवारीला मंगळवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेला उगवतो पण उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जाते. तर संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर चला मग आपण आज पाहूयात. संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 8:45 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 पर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रत्येक वर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केसाचा तिलक लावलेला आहे, केशरचा तिलक लावलेला आहे असून वयाने ती कुमारी आहे. बसलेल्या अवस्थेत असून तसेच वासाकरिता जाईचे फूल तसेच ती पायस खीर भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषण मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायस दिशेने वाहत आहे. संक्रांतीचे या संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल व रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे आणि अभद्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अन्यसाधारण असं महत्त्व आहे की कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात पण काही 4-5 रंग आहेत की ते शुभ, खूप शुभ मानले जातात. प्रत्येक कार्याला किंवा देव कार्यासाठी रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे ते म्हणजे हिरवा, सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात आणि कारण त्यामुळे त्यांच्या पतीचा आयुष्य वाढते आणि धर्मशास्त्र सांगते की त्यांच्याबरोबर शास्त्रीय हिरव्या रंगाला खूपच महत्त्व आहे. लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणत्याही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचा उमंग, धर्म आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. पुढच्या काही केशरी रंग, केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. हा केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतीक करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा विवाहित होत असते आणि त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा निर्माण मिळते. सर्व स्त्री वर्गांना आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकाला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक अन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपण गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीचे रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते. त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असे सांगितलं जातं. म्हणजेच ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे.
यावर्षी 2025ला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 यामध्ये बांगड्याचा समावेश असतो, 16 शृंगार. त्यामुळे आपला हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूपच महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठापदराच्या साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगूळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन तीन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यतेची वाढ होते, म्हणजेच आपल्या पतीचं आयुष्य वाढते असं धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एक हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या घालायच्या आहेत. बांगड्या घालायचे नियम आहेत. आपण कासराकडे गेलो असता आपल्याला अशाच प्रकारचे बांगड्या भरतो आणि यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखीची एक बांगडी घालायची, एक का होईना घालायची, तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अन्य साधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घाला तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे बांगड्या घरामध्ये दारिद्र्य येते. त्यामुळे पिचक्या बांगड्या असतील तर लगेच ते हातापासून दूर करा. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर देखील आपण हळद लावू शकतो, कारण ही देवीचे केशराचा टिळा लावलेला आहे. त्यामुळे केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्या या दिवशी लावायचा, आपल्याला या दिवशी लावायचा नाही, कारण आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्या पिवळ्या रंगाचा जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण दागिनेशिवाय आपला कोणता शृंगार कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जणांना विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तो पिवळ्या आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेले आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा प्रकारचा गजरा घालू शकता, काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा वर्ज्य करायचा नाही, वर्ज्य करायचा आहे.
या वर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे. म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकूनही देखील खायची नाही. तुम्ही कोणत्याही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवीने जे करत आहे ते आपण करू नये असे सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपण खीर घरामध्ये बनवायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, काप विषयक सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्याचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकूनही देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही देखील मांसाहार बनवता कामा नये. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळ पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचे फल या दिवशी काय आहे? तर या वर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जेथून आलेली आहे तेथून जनतेला सुख प्राप्त होईल. मंगळवारी 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर बुधवार 15 जानेवारी रोजी करीदिन म्हणजेच किंक्रात हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापासून शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्यांच्या जातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून साजरा केला जातो. पंचगंगामध्ये हा सण करीदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाहीत. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रातीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितलं जातं. केस कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितलं जातं. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा देखील किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचे देखील प्रथा आहे. किंक्रातीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवीची पूजा करून घोडा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये, मन शांत ठेवावे, शांतिचित्त ठेवून सर्वांचे आदराने वागावे. कुलदेवता कुलदेवतेचे सर्व देवाचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नाम जप करावा. ही काही कामे किंक्रातीच्या दिवशी करावीत किंवा काही कामे वर्ज्य करावे. मकर संक्रांतीपासून हे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरा केला जातो. घरामध्ये बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. या दिवशी लहान मुलांना बोरनाणं घातले जातं. परंपरेनुसार ज्या दिवशी नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात, त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुला कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्याच्या नंतर पहिल्या संक्रांतीला बोरनाणं घातलं जातं. शिशु संक्रांतीची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरनाणं घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बोरनाणं साठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते 1, 3 या वयात देखील बोरनाणं करता येतं. कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा. हलव्याचे दागिने घालावे. ज्या ज्या तिळाचा वापर केलेला असतो त्या तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बतासे आणि बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक यामध्ये बिस्किट, चॉकलेट देखील समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजारी पाजारी बोलवावे. खाली स्वच्छ आसन पसरून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावं. बाळाला त्यावर बसून ठेवावं. बाळाला आणि बसून ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. बोरनाणं का करायचं याचा संदर्भात अशी आहे की नवी करी नावाचा एक राक्षस होता आणि त्या करी राक्षसाची वाईट दृष्ट व वाईट विचार मुलावरती पडू नये म्हणून यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आहे की तेव्हापासून बोरनाणं केलं जातं. लहान मुले ही कृष्णाच्या स्वरूपात आहे आणि त्यांच्यावरती कशी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलावरती बोरनाणं केलं जातं. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर क्रिया, कालावधी, वातावरणाचे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजा हे व्हावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी बोरनाणं करता येतं. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.